आणि सोन्या नखरेची धमाल. फिरव फिरव फिरव. अरे वा, वाढव गती वाढव. बैलाच्या पायात नांगर जातो तरी सुद्धा बैल पळतोय. अतिशय चांगला प्रयत्न आहे. विजय बैलाच्या. हे सुंदर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जाऊ दे. वाढव गती वाढव, मुन्ना गती वाढवायला पाहिजे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. हे आता माणसाला आत घे, माणसाला आत घे. आला आला सुंदर आला. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर. सोळा त्रेचाळीस. डावीकडे समीर तावडेंचा सागर, उजवीकडे वेळ्यातल्या मोत्यांचा संजय. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर कोणमळेवाला. हे संजय सागर, जाऊ दे जोरात, जाऊ दे. सागर कमी पडतोय, पुढे कर त्याला, पुढे कर, जाऊ दे पुढे. आणि आता घे संजयाला. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. वाढव वाढव. ओ बैल बाहेर जातो, बैल बाहेर जातो. अहो दुर्दैव. पाखऱ्या आणि उजवीकडे आरवलीच्या कदमांचा शंकर. जोडीचा ड्रायव्हर कोकण केसरी वेगाचा बादशाह रामू हुमणे. हे पाखऱ्या, जाऊ दे जोरात. जोडी अतिशय सुंदर पळाले बघा. पाखऱ्या बघा कसा शेपटीवर करून जातो. जे बैलाला फिरव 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 फिरव. बैल मोडला की आला. रामू हुमणे बघा. अरे पाखऱ्या जबरदस्त, येऊ दे जोरात. ड्रायव्हर पडलाय म्हणून बैलांची गती कमी झाली. सतरा तेवीस. हे शंभू, जाऊ दे जोरात. अरे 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 काय वासरे पळतोय मुन्ना. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे. अरे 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 मुन्ना गुरव जोडीबा. आतमधल्या झेंड्याला किंवा रॅलीला बैल लागला की जोडी बा. बैल लागू द्या, नांगरी लागू द्या, काही लागू द्या. चांगली वेगाची जोडी दुर्दैवानं बाद होते. पुढची जोडी, जोडी नंबर सहा, निलेश दीपक तावडे तुरळ. तुरळ शिट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश दुधन जय जोरात. जबरदस्त वेगाची जोडी आहे. निलेश दीपक तावडे तुरळकरांचा सोन्या आणि छब्या पडतोय. बैल फिरायला वेळ का जातो, बैल फिरायला येऊ दे येऊ दे येऊ दे. आला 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 सोन्या आला. वाढव वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे. चांगला प्रयत्न करतो पण अठरा चव्वेचाळीस वर जातोय. सावरेकर जाऊ दे जोरात. मिलिंद गोमाने जोडी पोहोचला. जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. ओ हो, दुर्दैवाने जोडी बाद. रेकॉर्ड या मैदानावर घाटी जोड्या तोडणार का, ही पण एक उत्सुकता आहे. गावठीचा रेकॉर्ड सांगा सर, सावंत सर किती आहे? जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे मुन्ना. जबरदस्त बैल पळतायत. घे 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 पुढे घे, घे काळ्याला आत घे. आणि आता येऊ दे जोरात. वाढव अतिशय सुंदर जोडी सरळ गेली आणि सरळ आली. सतरा सव्वीस. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. काय नांगरी असं काय करतोय, नांगरी असं काय करतोय. जोडी आठ आठ का जाते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. प्रयत्न तर चांगला करतोय. जाऊ दे जरा दादा. गावठीमध्ये शेवटून पहिल्या येणाऱ्याला पण बक्षीस येते, घाटीमध्ये नाही. घाटीमध्ये पळावंच लागेल. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न करतोय पण खूप वेळ जातोय. चोवीस बहात्तर. घाटी गटाने अजूनही गावठी गटाचा रेकॉर्ड मोडलेला नाही. पंधरा सेकंदाचा मुन्ना गुरवचा रेकॉर्ड आहे सोलकरांच्या जोडीवर. खरं तर घाटी बैलांची पावलं मोठी आहे, तरी सुद्धा गावठी बैलांनी रेकॉर्ड नोंदवले. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शाबास शाबास सूर्या दादा, मस्त बैल पळवतोय. घे सर्जाला आत घे, सर्जाला आत घे. अरे अरे पडताना वेळ का काढतोय, वेळ नको काढू. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव, पुष्पाला पुढे कर. येऊ दे जोरात. अठरा शहात्तर. हे पक्ष जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जबरदस्त जोडी सुटले. जाऊ दे, जाऊ दे रामो. वाढव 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 वाढव, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव गती वाढव. ए कशाला पुढे आडवे जात आहे? येऊ दे जोरात. गती वाढायला हवी की जाताना बराच वेळ गेला तरी सुद्धा सतरा सत्त्याण्णव मध्ये जोडी येते. जोडी आतमध्ये कशाला जातोय? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर ड्रायव्हरने कट मारलाय बघा झेंड्याला. न घासता बैल घेऊन गेलाय. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे. वा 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 वा, सुंदर जोडी पळते. अतिशय सुंदर थरार पाहायला मिळतोय. एकोणीस चौऱ्याऐंशी. अमोल गुरव बघा कशी बैल पळतात. अरे अरे जबरदस्त जोडी पाहिजे. अरे अरे दुर्दैव काय होतंय. घे ड्रायव्हर पडला. उठ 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 उठ. बैला जबरदस्त झेंड्याला घासून आले. अरे वा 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 वा. नाद करायचा नाही या वासरांचा. अठरा साठ. ड्रायव्हर पडला तरी सुद्धा खाली बसा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. पश्चिम महाराष्ट्र केसरी असलेला बैल पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता घे, राणाला आत घे, राणाला आत घे. वाढव वाढव वाढव. बैल जोरात यायला पाहिजे. बैल बाहेर कशाला जातो? येऊ दे जोरात. आला आला आला, छब्या आला. अतिशय सुंदर. अठरा अडुसष्ट एकोण. अतिशय जबरदस्त जोडी सुटले बघा टार्झन आणि सोन्या. जाऊ दे जोरात. साईल चालते. घे टार्झन आत घे, टार्झन आत घे. अरे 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 बैल बाहेर कुठे जाते, बाहेर कुठे जाते? आत घे, आत घे, आत घे. दुर्दैव.
बैल मोडला नाही आहे. बैलाला गती जबरदस्त होती, पण आता मात्र बैल कुठे जातोय? रिवर्स पल्ला, रिवर्स पल्ला. ज्या मार्गाने टार्झन गेला त्याच मार्गाने येतोय. प्रेक्षकांची पळापळ होते. आला आला आला. हो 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 जोडीबा ये राया, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. नांगरे असं काय करतोय? जाऊ दे जोरात, जाऊ दे. दोन्ही बैल धरायला बघतोय. बैलांची गती सुरुवातीपासून कमी आहे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात. प्रयत्न तर करतोय, पण सुरुवातीलाच गती कमी लागली. वीस चव्वेचाळीस. जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव. आपला बैल वाढायला पाहिजे ओंकार. गती घे, गती घे, अजून गती वाढायला पाहिजे. नाही, आपला बैल थोडासा लंगडल्यासारखाच का धावतोय कळत नाही. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. येताना तरी नाही, आपल्या बैलांना काहीतरी अडचण वाटते. प्रयत्न करतोय ओंकार घाणेकर, पुरेपूर प्रयत्न करतोय, पण गती मात्र खूपच कमी आहे. बावीस तेहतीस. जरी बैल घाटी असला खिल्लारी तरी त्याचा जन्म कोकणातच घरात इथं गाईला झालेला आहे. तोच सगळ्यांचा लाडका चण्या उजवीकडे आला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. चण्या आणि शिवाची जोडी. कर शिवाला पुढे कर, शिवाला पुढे कर. आणि आता घे चण्याला. आला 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 चण्या आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सोळा त्रेसष्ट. जाऊ दे जोरात. हे भारत. बघूया अमोल बाटे काय करणार. अतिशय सुंदर बाहेरचा बैल बघा. अरे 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 देवा, तो चॅम्पियन. हे बुलेट. बघूया काय जोडी पळते. अतिशय सुंदर जोडी आहे बघा. एक रंगी एक शिंगी बाबू गोपाळ या ठिकाणी या जोडीवर आजमावतोय. हे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. बैल बांधात जातोय, बांधात जातोय. परतानावर वेळ गेला. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बुलेटला वाढव. आला अंतिम टप्प्यात. अठरा झिरो सहा. हे राजा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर बैल बघा कसा झेंड्याला घासून जातोय. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे. बैल फिरो फिरो फिरो. आला आला आला. हरेकरांचा साज आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर. अठरा झिरो एक. लाडका झलक आणि डावीकडे तुरळच्या जाधवांचा मया. सुट्टी करायला येणार. सुट्टीच्या बेताज बादशाह, नियोजनाचा बादशाह प्रकाश दादा बाटे, जो कायम गुरुवांच्या प्रत्येक जोडीचं नियोजन करत असतो तो प्रकाश बाटे या मैदानावरची शेवटची जोडी सुट्टी करणार. त्या बाजूला ओंकार घाणेकर. हे मया, झलक बघूया जोडी झलककडे कशाला जाते. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त वेगात चाललेली जोडी आहे. हे झलक लागले, झलक लागले. अरे वाढव वाढव वाढव. अरे आला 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 मुन्ना आला, येऊ दे. अरे वा, शाबास. सतरा झिरो पाच वाला मुन्ना आला, अठरा वाला बाहेर जाणार आणि बापाच्या पावलावर पाऊल देऊन मुन्ना गुरवने पाच बक्षीस मारले. जबरदस्त. मुन्नाचे अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे.